बातमी आली आहे, मोठी खुशखबर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तर 2100 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. बघा, शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी काय मोठा निर्णय घेतला आहे लाडक्या बहिणींसाठी, काय मोठी गुड न्यूज आहे आताची. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय मोठी अपडेट आहे. तर बघा, लोकसत्ता या पेपरामध्ये ही न्यूज आलेली आहे, मोठी बातमी आहे. तर 21 रुपये लाडक्या बहिणी, बघा रक्षाबंधनाची भेट, मुख्यमंत्र्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार. तर वाढ कशी होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. बघा, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिलेली आहे, मोठी अपडेट आहे. लोकसत्ता या पेपराला ही न्यूज आलेली आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, मोठी आनंदाची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आता वाढ होणार आहे आणि 2100 रुपये जो तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, तुम्हाला संपूर्ण प्रूफ सहित दाखवतो मी की बघा लाडक्या बहिणीच्या रकमेत कशी वाढ होणार आहे, तर निधीत वाढ होणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार की काय असं विरोधकांना असं वाटतं की ही योजना निवडणूक पुरताच असणार आहे, निवडणूक झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु बघा, स्वतः जे पंतप्रधान साहेब आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनीसुद्धा या मार्गावर बघा त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्राची अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, त्यात लाडकी बहीण योजना जी आहे ती जास्तीत जास्त फेमस झालेली आहे आणि या निवडणुकीमुळे, या योजनेमुळे निवडणुकीमध्ये चांगला सरकारला फायदा झालेला आहे. त्यामुळे बघा, ही योजनेचे जे पैसे आहेत ते आम्ही चालू ठेवणार आहोत, शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं होतं. आणि पुढे त्यांची सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी पैसे देणे बंद केलं, म्हणजे पैसे देणे चालूच ठेवलेलं होतं बघा. तर शिंदे साहेबांनी योजना सुरू केली होती, परंतु त्यांनी ही योजना चालूच ठेवली आणि 1500 1500 करून तुम्हाला पैसे खात्यामध्ये दिले. तर पुढे बघा, एवढंच नाही की एक वावटळ उभी केली होती की लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरता सुरू असणार आहे, पुढील काही 5 वर्ष ही जी योजना आहे ही आम्ही चालू ठेवणार आहोत असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं. तर निधीमध्ये हुशार भाऊ आणि वाढ होणार आहेत, निधीमध्ये काही हुशार भाऊ आहेत बघा. तर काही लाडकी बहीण योजनेमध्ये बघा काही होते की अनेकांना असं वाटत होतं की ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही आणि लाडक्या बहिणींना आम्ही पैसे म्हणजे त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, त्यांना घर खर्चासाठी, मुलींना शिक्षणासाठी, तर अशा प्रकारे ही जे पैसे आहे आम्ही ते वाटप करत होतो, असे प्रकारे पैसे देत होतो. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. आणि 2100 रुपयासंदर्भात तुम्हाला काय वाटतं, लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळावेत का, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघा, 2100 रुपये तुम्हाला मिळावेत का अशी पण तुम्ही इच्छा आहे का तुमची, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. बघा, आताची मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर काहींना असं वाटतं की निवडणूकपुरता हे पैसे सुरू असणार आहेत, नंतर ही योजना बंद होणार, परंतु ही योजना बंद होणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे बंद करणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. जास्तीत जास्त ताईंना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, तर तुम्हाला लवकरच 2100 रुपये देण्यासंदर्भात शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच तुम्हाला ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु आता 1500-1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार. सध्या ऑगस्टच्या बाबतीत जे आहे बघा, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला 1500 मिळणार आहे. जुलै प्लस ऑगस्ट ज्यांना आले नाही त्यांना 3000 रुपयेसुद्धा येऊ शकतात. बघा, ही मोठी अपडेट आहे, ताजी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने चांगल्या प्रकारे निधी जो आहे तो वळवला आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा. त्यात बघा, तुम्हाला सांगतो मी, 50 लाख ज्या महिला आहेत, 50 लाख महिला अपात्र झालेल्या, म्हणजे 26 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत, परंतु आता ती वाढ होऊन 50 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत आणि एका कुटुंबामध्ये फक्त एकाच महिलेला लाभ मिळणार आहे पुढे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर एकच विनंती असते ताईंनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुमच्यासाठी रिक्वेस्ट असते, एवढीच तुमच्यासाठी विनंती असते की जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला प्रूफ सहित मी दाखवलं की लाडक्या बहिणींना रकमेमध्ये वाढ होणार आहे. न्यूजपेपरामध्ये ही बातमी आलेली आहे. आताची मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला बारीक सुरीक सर्व अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी मिस करत नका चला, कारण आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक आणि नवीन माहिती देत असतो. ऑथेंटिक आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला रोज पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेबद्दल काही समस्या अडचणी असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लवकरच तुम्हाला जुलै महिन्याचा प्लस ऑगस्टचा हप्तासुद्धा 1500 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक महिलांना मिळालेले आहेत, बहुतेक महिलांना मिळालेले नाहीत. तर कोणत्या कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीत बघा.
ज्यांच्याकडे आयकर भरत असतील, चारचाकी वाहन असतील, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, आयकर भरत असतील, टॅक्स भरत म्हणजे ज्यांच्याकडे 2-2 3-3 योजनांचा लाभ घेत आहेत, 2.5 एकरापेक्षा शेती जास्त आहे, 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणी चांगल्या प्रकारे नोकरी करत असेल, खाजगी नोकरदार आहे, सरकारी नोकरदार आहे, त्यांना लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.